दिवाळीची सुट्टी म्हटलं की आपल्याला आठवतो तो आपल्या लहानपणीचा आपण बांधलेला मातीचा किल्ला. तो किल्ला म्हणजे आमचं साम्राज्य होतं आणि त्या मातीच्या किल्ल्यामध्ये आमचं बालपण दडलं होतं. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा देऊया. नमस्कार, मी विक्रम पाटील या आपल्या विचारकट्ट्यावर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. गावातील आपल्या खास मित्रांसोबत किल्ल्याच्या बांधकामाचे नियोजन सुट्टी पडायच्या आधीच ठरायचं. नियोजन इतकं टाईट असायचं की जणू एखाद्या नामांकित कंपनीनं आपल्यावर प्रोजेक्ट वर्क सोपवलेलं आहे. संपूर्ण दिवसभर दगड, माती, विटा यासारखे लागणारे सामान एकत्र करायचं आणि लहानपणीच हिरोजी इंदुलकर बनून दिवस रात्र किल्ला बांधत बसायचं. आपला किल्ला सगळ्यांच्या पेक्षा कसा वेगळा दिसेल यावर आमचं लक्ष असायचं. किल्ल्याला केलेली तटबंदी, आकर्षक बुरुज आणि पुठ्ठ्याची केलेली कमानी यामुळे किल्ल्यामध्ये जिवंतपणा यायचा. किल्ल्याभोवती डोंगर, जंगलामध्ये उगवलेली मोहरी, बाजूला असलेली विहीर, तसेच किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला एखादा गाव असायचा. गावात घरे, मंदिर अशी काही असायची की आजच्या काळातलं एखादं सँड मॉडेलही त्यासमोर फिकं पडेल. खरंच मातीचा तो सुगंध, दिवाळीची असलेली थंडी, चिखलाने माखलेले हात आणि मळगटलेले कपडे या सर्वांचा मेळ घालून रोज नवीन आव्हानांना सामोरे जात होतो. वेगवेगळ्या अदृश्याचे कारंजे, पाण्यावर चालणाऱ्या बोटी, आवाज करणाऱ्या तोफा, तोंडातून धूर येणारी मगर किंवा एखादा पुतळा, हे सर्व करण्यातच सुट्टीचा दिवस रात्र जायचा. छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्याचे सर्व मावळे हे रात्रीच्या वेळी आमच्या किल्ल्यावर विराजमान असायचे. भगव्या कागदी झेंड्यांनी आणि किल्ल्यावर लावलेल्या दिव्यांनी आमच्या डोळ्यात एक अनोळखी चमक यायची. खरंच आज इतक्या वर्षांनी समजलं, इतिहास, भूगोल आणि विज्ञान या विषयांच्या पुस्तकांच्या पेक्षाही अधिक हा किल्ला हे विषय अधिक सोप्या पद्धतीने आम्हाला शिकवायचा. मित्रांनो, आज सगळं बदललंय. गाव, माणसं, खेळ, पण एक गोष्ट बदलली नाही, ती म्हणजे आपल्या बालपणीची आठवण. आपल्या प्रत्येकाच्या मनाच्या कोपऱ्यात उभा आहे तो दिवाळीचा किल्ला. किल्ला फक्त मातीचा नव्हता, तर तो आपल्या बालपणीचा अभिमान होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या सोबतच्या मित्रांच्या सोबत शेअर करा आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.